डॉक्टर हिंगोली जिल्हा या ठिकाणी टायगर सैनेच्या वतीने एक वेगळी सुरुवात केलेली आहे दहा जुलै दोन हजार पाच ला फडणवीस सरकारने विधान परिषद विधानसभेमध्ये जो जन कायदा मंजूर केलेला आहे तो कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा त्यापैकी भीम त्यासाठी भीमटाईगरसेना हिंगोली जिल्हा आणि महाराष्ट्र प्रदेश शाखेच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्याचं सर्वात मोठं कारण असं आहे पत्रकार बांधव असतील माझे कार्यकर्ते असतील कीर्तनकार असतील गायक असतील इत्यादी इत्यादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान भागतील फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीस ए नुसार जे आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य लिखाणाचं असेल गायण्याचा असेल कपडे घालण्याचा असेल खाण्याचा आणि पिण्याचा असेल या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या जनसुरक्षा कायद्यानुसार घाला घातलेला आहे त्याचा मर्डर केलेला आहे मुळात जनसुरक्षा कायदा हा मनुस्मृतीची दुसरी आवृत्ती आहे त्याचं कारण असं मनुस्मृतीचा अध्याय आठ आणि श्लोक क्रमांक दोनशे सत्तर मध्ये सांगितलं एक जाती रिजातीस तू वाचा दारुण्या जिवाय प्राप्ना छंद जगणे पुरवहीत त्याचा मराठी अर्थ असा होता इथल्या बहुजन समाजाला बोलण्याचा अधिकार नव्हता ऐकण्याचा अधिकार नव्हता बोलण्याचा अधिकार नव्हता लिहिण्याचा अधिकार नव्हता फिरण्याचा अधिकार नव्हता आणि जर असं केलं कार्यकर्त्यांनी बोलण्याचं काम केलं पत्रकार बांधवा लिहिण्याचं काम केलं तर त्याचे हात तोडा जीप कापा म्हणून धडा आठवा आणि कलम क्रमांक दोनशे सत्तर मनुस्मृतीच्या सांगितलं होतं जन सुरक्षा कायदा वेगळा काही नाही जन सुरक्षा कायद्यामध्ये कलम सात सांगते इथं कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला लिहिण्याचा प्रयत्न केला तर त्याला सात वर्षाची शिक्षा आहे याही पुढे मी आपणास गंभीर सांगतो त्या कायद्यात पुढे असं सांगितलं आम्ही आवाज उठवत असताना आम्ही लिहित असताना इत्यादी इत्यादी जर आमच्यावर जन सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा जर दाखल झाला तर त्यात तालुका कोर्टामध्ये जामीनची तरतूद नाही नंबर दोन सेशन कोर्टामध्ये जामीनची तरतूद नाही नंबर तीन हायकोर्टात जामीनची तरतूद नाही फक्त एकच पर्याय शिल्लक ठेवलेला आहे सुप्रीम कोर्टाचा मला या मनवादी शासनाला विचारायचं माझा आम पत्रकार असेल माझा खेड्यातला कार्यकर्ता असेल तालुक्यातला कार्यकर्ता असेल जिल्ह्याचा कार्यकर्ता असेल समाज हितासाठी जर त्यांनी आवाज उठविला आणि त्याच्यावर जल सुरक्षा कायद्याअंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्यांनी काय करावं अर्जाची भाकरीची नाही तर सुप्रीम कोर्टात जाईल का आणि म्हणून देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी त्याची सुरुवात महाराष्ट्र महाराष्ट्र झालेली आहे जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून म्हणून या ठिकाणी भीमटायगर सैन्यचा राष्ट्रीय दादासाहेब शेडके जाहीर सांगतो या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी त्याची सुरुवात म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारनी जनसुरक्षा सुरक्षा कायद्याच्या माध्यमातून दहा जुलै दोन हजार पंचवीस ला राज्यात मनुस्मृती लागू केलेली आहे म्हणून भीमटायगर सैन्यानं ठरविलं प्यार का जॉब तलवार चिरण्यासाठी तात्काळ तो कायदा रद्द करण्यात यावा अन्य करण्यात येईल आज एकोणतीस तारखेला मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे लवकर कायदा रद्द नाही जर झाला त्याची सुरुवात जन सुरक्षा कायद्याची होळी करून हिंगोली जिल्ह्यातून महाराष्ट्रभर रान पेटवण्यात येईल यासाठी या ठिकाणी मी आलेला आहोत धन्यवाद जय भीम जय संविधान जन सुरक्षा काय